ओव्हल कसोटी सामना चांगलाच रंगतदार अवस्थेत पोचलेला आहे. चौथ्या दिवशीच्या खेळाचं वर्णन करायचं झालं तर नव्वद टक्के वर्चस्व हे भारतीय संघानं गाजवलं, दहाच टक्के इंग्लंडकडे होतं. खेळाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा Virat Kohli नी झकास बॅटिंग सुरुवात केली. पाय पुढे टाकून ड्राईव्ह मारणं हे Virat Kohli चं बघायला मिळाल्यानंतर माझा जरा जीवात जीव आला. सुरुवातीच्या काळामध्ये जडेजाला पाठवून बऱ्याच जणांनी चर्चेला वाव दिला, कारण पाच नंबरवरती जडेजा खेळायला येणं हे म्हणावं तेवढं चांगलं लक्षण नाही आहे. याच्यातनं दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे अजिंक्य रहाणेवरती संघ व्यवस्थापनाचा विश्वास नाही आहे का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जडेजाकडे एवढं कौशल्य आहे का की तो Test मॅचमध्ये पाच नंबरवर बॅटिंगला यावा. मला तरी ही गोष्ट पटली नाही. जडेजानी थोडा वेळ तग धरला आणि तो आऊट झाला, आणि त्याच्यानंतर Virat Kohli नी सुद्धा आशा दाखवल्या आणि तो सुद्धा आऊट झाला, आणि तो सुद्धा सरळ बॉलवरती. परंतु खरं वाईट वाटलं ते अजिंक्य रहाणेचं. मैदानात आल्यापासनं Ajinkya Rahane अस्थिर वाटला. शून्यावरती तो बॉल न खेळत असताना एल बी डब्ल्यूचं अपील झालं आणि त्याच्यामध्ये तो अगदी आऊट होता होता वाचला, परंतु नंतर काही क्षणातच परत त्यांनी तंबूचा रस्ता धरला, कारण त्यांनी सरळ बॉलला मिस केलं आणि फ्लिक मारायच्या प्रयत्नामध्ये तो एल बी डब्ल्यू झाला. अजिंक्य रहाणेच्या बाबतीत असं वाटतं की जेव्हा आत्मविश्वासाची कमतरता जाणवायला लागते तेव्हा या चुका जास्त होतात. आणि cricket ची कधीकधी मला भीती वाटते की जेव्हा बॅड पॅच चालू होतो तेव्हा भिंतीवरती डोकं आपटलं तरी धावा होत नाहीत, मग तुम्ही कितीही कष्ट करा, कितीही मेहनत करा. म्हणून अजिंक्य रहाणेच्या बाबतीत थोडंसं वाईट वाटलं. भारतीय संघ तेव्हासुद्धा संपूर्णपणे सुस्थितीत नव्हता, कारण अजूनही धावांची आघाडी ही तेवढी वाढलेली नव्हती. आणि अशा वेळेला Shardul Thakur आणि रिषभ पंतनी जी बॅटिंग केली ती वाखाणण्याजोगी होती. रिषभ पंतनी मला वाटतं Rohit Sharma कडनं काहीतरी शिकलेलं असावं, कारण ह्या खेळीमध्ये त्यांनी घाई गडबड केली नाही, विकेटवर थांबायचा त्यांनी प्रयत्न केला, चांगले बॉल सोडून दिले, खराब बॉलचे त्यांनी समाचार घेतला. परंतु भन्नाट बॅटिंग जर परत कुणी केली असेल तर ती शार्दूल ठाकूरनी. कडक फटके त्यांनी मारले, सरळ बॅटनी मारले, त्याचे स्ट्रेट ड्राईव्ह हे एखाद्या बॅट्समनला लाजवणारे होते. पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी केलेले अर्धशतक, त्याचा आलेला आत्मविश्वास दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा झळकला. इंग्लंडसारख्या ठिकाणी येऊन संघाला गरज असताना दोन्ही इनिंगमध्ये अर्धशतक करणं ही सोपी गोष्ट नक्कीच नाही आहे. त्यामुळे वेल प्लेड Shardul Thakur. त्यांनी आणि रिषभ पंतनी केलेल्या शतकी भागीदारीनी भारताच्या डावांची आघाडी ही जबरदस्त वाढली. भारताच्या डावाच्या मध्ये शेवटी उमेश यादव आणि जसप्रीत Bumrah नी सुद्धा तीस धावा वाढवल्या आणि त्यामुळे भारताचा डाव तीन चारशे सहासष्ट धावांवर जाऊन धडकला आणि इंग्लंडला तीनशे अडुसष्ट धावा विजयाकरता करायला राहिलेल्या आहेत. मला वाटतं या धावा प्रचंड मोठ्या आहेत, पण अगोदरच तुम्हाला सांगतो, बर्न्स आणि त्याच्याबरोबर ह हमीदनी सुरुवात चांगली करून दिली. त्याचा परिणाम असा झाला की जेव्हा दुसरा डाव चालू होतो तेव्हा पटकन यश जर का गोलंदाजांना मिळालं तर सगळी समीकरणं बदलतात. ते तरी सलामीच्या जोडीने करून दिलेलं नाही आहे. अजूनही ओव्हलची विकेट बॅटिंगला चांगलीच आहे आणि लंडनचं हवामान हे उन्हाचं आहे, गरम हवामान आहे. माझ्या माहितीप्रमाणे सोमवारी तर हे प्रचंड गरमी वाढणार आहे, पंचवीस सत्तावीस डिग्रीपर्यंत हे जाणार आहे. विकेट अजून तेवढं खरब खराब झाल्या नसल्याने मी म्हणेन या कसोटी सामन्यामध्ये तिन्ही निकाल शक्य आहेत. भारत जिंकणं शक्य आहे, इंग्लंड जिंकणं शक्य आहे आणि ड्रॉसुद्धा होणं शक्य आहे. आणि मला वाटतं कसोटी cricket ची हीच खरी मजा आहे. भारतीय बॉलर्सना विजय खेचून आणण्याकरता परत एकदा कंबर कसायला लागणार आहे, विकेट काढण्यासाठी धडपड करायला लागणार आहे. फक्त एक गोष्ट आपण लक्षात ठेवूया, खेळणं आणि दडपणाखाली खेळणं याच्यातला फरक आपल्याला उद्या दिसून लागणार आहे. त्याचं कारण जर का जो रूटची विकेट लवकर मिळाली तर काही होऊ शकतं, परंतु या गोष्टी दिसत आहेत तेवढ्या सोप्या नाही आहेत. कारण परत मी सांगतो, विकेट अजून तेवढं खराब झालेलं नाही आहे आणि जर जडेजानी अपेक्षित कामगिरी करून दिख दाखवली नाही तर मग मात्र अश्विनची उणी नक्कीच जाणवणार आहे. Sunandan Lele, Oval, London.